नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari Sisters and Family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आता उन्हाळा हळूहळू वाढायला लागलेला आहे आणि दुपारच्या वेळी काहीतरी थंडगार खावं, मस्त थंड काहीतरी प्यावं असं आपल्याला वाटत असतं. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते अतिशय सोपी कोल्ड कॉफीची रेसिपी. खरोखरच फक्त दुधापासून ही कोल्ड कॉफी तयार होते. दूध, कॉफी पावडर आणि साखर या तीन गोष्टी असल्या की झालं काम. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही यामध्ये थोडंसं चॉकलेट सिरप ॲड करू शकता. अतिशय सोपी रेसिपी आहे, चला पटकन सुरू करूयात. आणि अजून एक गोष्ट मंडळी, माझं अजून एक नवीन चॅनल आहे, your creative guide Shraddha असं नाव आहे चॅनलचं. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेच. तर त्या चॅनलवर सध्या आईस्क्रीम केकची जबरदस्त सिरीज सुरू आहे. सो तुम्हाला जर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आईस्क्रीम केक शिकायचे असतील ना, तर your creative guide श्रद्धाला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, या रेसिपीसाठी मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलं होतं. ते छान तापवून थंड करून पातेल्यामध्ये भरलं आणि हे पातेलं रात्रभर मी डीप फ्रीजरमध्ये ठेवलं होतं. शक्यतो या रेसिपीसाठी दूध तापवूनच यूज करा, कारण कच्चं दूध सगळ्यांनाच पचेल असं नाही. सो थोडक्यात काय, आपल्याला या दुधाचा बर्फ करून घ्यायचा आहे. सो बघू शकता, दुधाचा ज्यावेळी आपण बर्फ करतो ना, त्यावेळी तो पाण्याच्या बर्फासारखा कडक होत नाही, तर तो अशा पद्धतीने थोडासा भुसभुशीत किंवा क्रंची तयार होतो. ठीक आहे. सो येस, आपला दुधाचा बर्फ इथे तयार आहे. तो सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने कट करा थोडासा किंवा जस्ट मोकळा करून घ्या. सो आता या रेसिपीसाठी आपल्याला अर्थातच इन्स्टंट कॉफी पावडर लागणार आहे. तर तुम्ही कुठल्याही ब्रँडची इथे यूज करू शकता, जे तुम्हाला आवडते ती. तर मी इथे नेसकॅफेची यूज करते. सो 2-2 रुपयांचे असे हे सॅशे असतात, बघू शकता. तर आज आपण अर्धा लिटर दुधापासून ही कॉफी बनवतोय, त्यासाठी मी 4 सॅशे यूज करणार आहे. म्हणजे साधारणपणे 4 टीस्पून एवढी कॉफी पावडर आपल्याला इथे लागणार आहे. तर तुम्हाला जर जास्त स्ट्रॉंग आवडत नसेल ना, तर तुम्ही कमी केली क्वांटिटी तरीही चालेल. तर आता मी घेत आहे एक ज्युसरचं भांडं, कारण आपण ही कोल्ड कॉफी डायरेक्टली मिक्सरमध्येच बनवतोय. तर बघू शकता, आता जो आपण दुधाचा बर्फ तयार केला होता ना, तो सगळा आपण यामध्ये ॲड करतोय. पण लक्षात ठेवा, जर हा दुधाचा बर्फ एकदम जास्त घट्ट तयार झालेला असेल तर तो तसाच या भांड्यामध्ये ॲड करू नका, नाहीतर लोड येऊ शकतो मिक्सरवर. त्यामुळेच मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तो आधी सुरीने चांगला कट करा, थोडासा मोकळा मोकळा करा आणि मग यामध्ये ॲड करा. सो चला आता यामध्येच आपण ॲड करतोय इन्स्टंट कॉफी पावडर. हे जे 4 सॅशे आपण सुरुवातीला घेतले होते ते सगळे ॲड करूयात आणि त्यानंतर लगेचच आपण यामध्ये ॲड करूयात साखर. तर ही साखर आपल्याला आवडीप्रमाणे ॲड करायची आहे. मी इथे 4 टेबलस्पून एवढी साखर यूज करते. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त घेतली तरीही चालेल. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट आपण यामध्ये ॲड करतोय ती म्हणजे चॉकलेट गनाश.
तर हे ऑप्शनल आहे पूर्णपणे, ठीक आहे. जर तुमच्याकडे घरी बनवलेलं असेल तर तुम्ही यामध्ये ॲड करा साधारणपणे 2 ते 3 टेबलस्पून, ठीक आहे. पण जर हे तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही याच्याऐवजी चॉकलेट सिरप यूज करू शकता कुठल्याही ब्रँडचं, किंवा तुम्हाला यातलं काहीच वापरायचं नाही आहे तर तुम्ही नाही ॲड केलं तरीही चालेल, फक्त साखर मात्र तुम्हाला थोडीशी जास्त घ्यावी लागेल, ठीक आहे. सो अंदाजे आवडीप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवलं आणि दुसरं काहीच यामध्ये ॲड नाही केलं तरीही चालतं. तर आता हे छान मी मिक्स केलं आहे चमच्याने, त्यानंतर झाकण लावलं आहे बघू शकता. आणि आता आपल्याला ना हे मस्तपैकी मिक्सरमधून चर्न करायचं आहे. लक्षात ठेवा, ही कोल्ड कॉफी तुम्ही जेवढी जास्त वेळ मिक्सरमधून फिरवाल ना तेवढी ती जास्त क्रीमी आणि फेसाळलेली तयार होते. तर आता सुरुवातीला मी 2 ते 2.5 मिनटं नॉनस्टॉप ही छानपैकी फिरवली आणि आता तुम्हाला मी कन्सिस्टन्सी दाखवते कशा पद्धतीने आहे. तर बघू शकता दुधाचा बर्फ आपण इथे यूज केल्यामुळे हे अशा पद्धतीने सध्या दिसतंय. सो पुन्हा मी झाकण लावलंय आणि पुन्हा 2 मिनटं मी नॉनस्टॉप अशा पद्धतीने हे फिरवतीये आणि आता तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, अशा पद्धतीने थोडीशी लिक्विडी झालेली आहे ती, ठीक आहे. म्हणजे जो दुधाचा बर्फ होता ना तो आता बारीक बारीक व्हायला लागलेला आहे आणि एकदम छान क्रश व्हायला लागलाय. सो येस, अशाच पद्धतीने साधारणपणे 3 ते 4 वेळा तुम्ही ही प्रोसेस रिपीट करू शकता, जोपर्यंत तुम्हाला हवी तशी कन्सिस्टन्सी या कोल्ड कॉफीची मिळत नाही तोपर्यंत. तर बघू शकता आता ही आहे फायनल कोल्ड कॉफी आणि किती मस्त फेसाळलेली दाटसर क्रीमी अशा पद्धतीने ही दिसते की नाही. तर चला आता मी 2 अशा पद्धतीचे मोठे ग्लासेस घेतलेले आहेत काचेचे आणि उरलेलं जे गनाश होतं त्यानेच मी हे ग्लासेस इथे छानपैकी डेकोरेट करते. बाय the way तुम्ही इथे चॉकलेट सिरप पण वापरू शकता आणि चॉईस पूर्णपणे तुमची आहे, तुम्हाला जर हे करायचं असेल तर करा, पण अशा पद्धतीने डेकोरेशन केल्यामुळे एकदम कॅफे स्टाईल लुक येतो. आता कोल्ड कॉफी तर एकदम कॅफे स्टाईल तयार झालेली आहे, मग ग्लासेस पण एकदम तसे क्लासी वाटले पाहिजेत ना. <laughs> तर अशा प्रकारे ही कोल्ड कॉफी मी या ग्लासेसमध्ये पोर करते आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकत असाल, याच्यावरचा फेस बघू शकत असाल, याचा क्रीमीनेस बघू शकत असाल, ठीक आहे. आणि ही प्यायला तर एवढी सुंदर लागते, एवढी परफेक्ट टेस्ट आहे ना याची की काय बोलायलाच नको. तर मंडळी अगदी घरच्या मोजक्या साहित्यामध्ये आपण ही तयार केलेली आहे. बाय the way अशा पद्धतीने दुधाचा बर्फ तयार करून कोल्ड कॉफी करण्याची पद्धत ही माझी नाही आहे. ॲक्च्युली मागच्या वर्षी पण मी एक सिम्पल कोल्ड कॉफीचा व्हिडिओ पोस्ट केला होता यूट्यूबवरती आणि त्या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये माझ्या एका सबस्क्रायबरने मला सांगितलं होतं की दीदी तू अशा पद्धतीने करून बघ, तुला नक्की आवडेल. तर thank you so much ताई, या रेसिपीचं संपूर्ण क्रेडिट तुम्हालाच. आणि मंडळी तुम्ही मात्र ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्यापैकी जर कोण अशाच पद्धतीने बनवत असतील कोल्ड कॉफी तर मला तसंही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला कमेंट करा, खूप जास्त शेअर करा हा व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूयात मग नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, stay happy.